नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विधानसभेपूर्वीच भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, हा नेता सोडणार भाजपची साथ. मित्रांनो, जाणून घेऊया पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकापूर्वी भाजपला नंदुरबारमध्ये मोठा झटका मिळाला आहे. मंत्री विजयकुमार गावित यांचे बंधू आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुमार गावित यांनी भाजपला रामराम ठोकल्यानंतर ते आता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. भाजपमधून बाहेर पडल्यानंतर राजेंद्र गावित कोणत्या पक्षासोबत जाणार याबद्दल चर्चा होती. अखेर त्यांनी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. राजेंद्र गावित काँग्रेससोबत गेल्यामुळे आता नंदुरबारमध्ये भाजपचे टेन्शन वाढणार आहेत. गेल्या काही दिवसापासून राजेंद्र गावित हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देताना आगामी विधानसभेत शहादा तळोदा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं आहे. त्यांच्या या भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने आता निवडणुकीच्या तोंडावरतीच भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. या संदर्भात मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.